नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. आणि आजचा व्हिडिओ आपला असा आहे की गैरविचारांमधून बाहेर पडणे आपल्याला आवश्यक आहे. तर मागे हा मस्त मी समुद्र चौपाटीचा व्हिडिओ ठेवला आहे, त्याचा पण आनंद घ्या आणि ह्या चांगल्या विचारांचा पण तुम्ही आनंद घ्या. आणि काही विचार हे आवडत असतील तर नक्की आत्मसात करा. आणि मला जे वाटतंय ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला गैरविचारांमधून बाहेर पडणे का आवश्यक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, नक्कीच तुम्हाला मदत करणारा ठरेल. सो मित्रांनो, मैत्रिणींनो, कठीण परिस्थितीत ना बऱ्याचदा मनात असे विचार रुतून बसतात जे जीवन अगदी कटुतेने भरून टाकतात. हे टॉक्सिक विचार आपल्याला सुखापासून नेहमी दूर करतात. आपण खऱ्या अर्थाने पुढे जात राहण्यासाठी असे विचार फिल्टर करीत राहायला पाहिजे. तर ते कसे विचार, ते जे मला अनुभवायला मिळालेत, म्हणजे माझ्या वाट्याला आलेत, माझ्या डोक्यामध्ये आले, ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. कदाचित तुम्हाला पण ते कुठेतरी रिलेट करतील. तर कधीकधी बघा, नात्याबाबतचा आपला दृष्टिकोन योग्य करण्यासाठी आपल्याला स्वतःला समजणे आवश्यक आहे. कारण आपल्या भावनांविषयी आपणच सावध व्हायला पाहिजे. नाती आपली संपवण्यासाठी अनेक कारणे असू शकतात, पण अखेरीसही ना गोष्ट आपल्याला आनंद देते की नाती वाचवण्यासाठी आपण जे करू शकता ते आपण केलेलं आहे. आणि म्हणून किंबहुना आपण सतत आपल्या नात्यामध्ये कितीही गैरसमज असो, भांडण तंटण काहीही म्हणजे जे आपल्या नात्यामध्ये आदळपुटळ झालेली असते, तरीही आपण ते नातं सांभाळण्याचा प्रयत्न करीत असतो. तर म्हणून आपण नेहमी सावध राहायला पाहिजे आणि स्वतःला समजणं फार जरुरी आहे. आणि कधीकधी ना मित्रांनो, आपल्या मनासारखं आपल्या आयुष्यामध्ये होत नाही, तर त्यासाठी मी योग्य नाही असं मुळीच वाटून घेऊ नका. कारण आपण योग्य नाही हे मानणे आपल्या निर्णयांवर दुष्परिणाम करतं. आणि पूर्वी जे दुःख आपल्या वाट्याला आलंय ते पुन्हा येऊ नये असा विचार करून आपण मग काही करण्यासाठी म्हणजे प्रयत्नच करत नाही, प्रयत्न टाळू लागतो. गोष्ट मग ती उत्तम संस्थेत शिकण्याची असो, उत्तम नोकरीची असो वा मनपसंत लोकांची साथ मिळवण्याची, आपण स्वतःला नालायक मानत राहणे योग्य निर्णय घेण्यापासून रोखतो. कदाचित आपण पूर्वी अपयशी राहिला असाल व इतरांनी आपल्याला साथ देखील दिली नसेल, पण नेहमीच असं होणार नाही. परिस्थिती बदलत असते, लोकही बदलत असतात, इतके की काळासोबत आपली इन्व्हॉल्व आपण करतो. आपण काळ आणि आपण सगळे म्हणजे काळाला आपण ॲक्सेप्ट करतो आणि जसे जसे बदल होतात त्या बदलनुसार आपण आपलं आयुष्यही बदलत असतो. आपले विचारच आपल्याला आपण जाऊ इच्छिणाऱ्या दिशेने जाण्यापासून रोखत तर नाही ना, हे पाहायला हवे. प्रथम आपण स्वतःला आपल्या पसंतीलायक समजायला हवे मित्रांनो. यासाठी बाहेरच्यापेक्षा आतून बदल करण्याची गरज असते. आलं का लक्षात? असे. आणि त्याचप्रमाणे कधीकधी आपल्या डोक्यामध्ये आपण हार पत्करण्याची नाही, म्हणजे हात प हात कुठेही आपण काय काम करत असलो तर ती हार पत्करली तर ते चुकीचं आहे, तर असाही समज ठेवू नका. आपण सारे जिंकू शकतो, कारण आपल्याला हेच शिकवलं गेलेलं आहे, पराभव व पराभूताला पसंत केले जात नाही. यामुळेच आपण स्वतःला मागे हटवण्याची परवानगी देत नाही आणि मग त्यासाठी आपण स्वतःला राब राब राबवतो. आवडतं काम करणे एक गोष्ट आहे, तर इच्छा नसतानाही काम करीत राहणे योग्य नव्हे मित्रांनो. पण आपण आपल्या तब्येतीची व भावनांची पर्वाही करत नाही. काम असो, नोकरी असो वा नाते, जर आपण व्यवस्थित झोपू शकत नसाल तर सतत तणावात राहत असाल तर थोडा वेळ थांबणे व मागे हटणे उत्तम असते. कारण की कसं आहे मित्रमैत्रिणींनो, कितीही पुढे गेल्यानंतर चुकीच्या दिशेने जात राहिल्यामुळे तोटाच होत असतो. तर असं जर आपल्या मनाविरुद्ध होत असेल तर नक्कीच मागं हटा. हार आपल्याला पत्करायची नाही योग्य दिशेने. पण जर जिथून आपल्याला आपण केलेल्या कष्टाचं फळच मिळत नसेल तर तिथून आपला मार्ग थोडा वेगळा निवडला तरीही चालेल. तर मला असं सांगायचं आहे की कुठे थांबावं हे आपल्याला समजलं पाहिजे, आपल्या हितासाठी, आपल्या आयुष्यासाठी, आपल्या आनंदासाठी, आपल्या आरोग्यासाठी. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.